Ingale Saree House एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे छान अशी बेसिक साडी आहे जी असं बनारस बॉर्डरमध्ये आहे आणि ह्याच्यावरती मीना बुट्टा आहे. तर चला मी तुम्हाला साडी दाखवते आणि प्राइस रेंज रेंज सुद्धा ह्याची बेसिकमध्येच आहे. तुम्हाला जर प्राइस रेंज जाणून घ्यायची असेल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला व्हॉट्सअप करा. तर बघू शकता हा किती छान असा पीस आहे, छान अशी साडी आहे. ऑल ओव्हर साडी येईल ती ही अशी येणार, हे बघा. आणि साडीचा जो पदर आहे तो असा येईल. हा आहे तो साडीचा असा सुंदर असा पदर आहे. साडीला मीना बुट्टा पण आहे. हे बघा, एकदम लाईट वेट आहे, कॉटन सिल्क असं साडीचं फॅब्रिक आहे. ऑल ओव्हर ही साडी अशी येईल. तर ह्या साडीमध्ये आपण आता कलर्स पाहूया. छान असे टोटल चार कलर्स आहेत. हा आहे तो छान असा ब्लू कलर आहे, पुढचा आहे तो छान असा रेड कलर आहे आणि हा जो पुढचा आहे तो असा राणी कलर आहे. तर तुम्हाला जर किंमत जाणून घ्यायची असेल तर नक्की आम्हाला व्हॉट्सअप कॉल करू शकता. Thank you.